नमस्कार, AGC स्पोर्ट्सच्या Krida Gatha या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपल्या 50 वर्षाच्या कारकिर्दीत सुमारे 5000 कुस्त्या खेळून एकाही कुस्तीत न हरलेला अजय कुस्तीपटू, ज्याला रुस्तम ए हिंद म्हणून सुद्धा ओळखलं जातं, अशा गुलाम मुहम्मद बख्श म्हणजेच सुप्रसिद्ध गामा पहलवान यांची गाथा आपण आजच्या भागातून जाणून घेऊयात. कुस्तीच्या क्षेत्रात अनेक विक्रम प्रस्थापित केलेल्या या अवलियाला जगातील सर्वात महान कुस्तीपटूंपैकी एक मानलं जातं. ते रोज 5000 बैठका आणि 3000 डिप्स मारायचे. त्यांच्या सहनशक्ती आणि ताकदीबरोबरच त्यांचं कुस्ती तंत्रज्ञान हे जगभरात इतकं प्रसिद्ध होतं की सुप्रसिद्ध मार्शल आर्टिस्ट ब्रुसली याने सुद्धा पहलवान गामा यांच्याकडून प्रेरणा घेतल्याचं कबूल केलं होतं. 22 मे 1878 रोजी पंजाबमधील अमृतसर येथे जन्माला आलेल्या गामाची लहानपणी त्यांच्या कुटुंबातूनच कुस्तीशी संबंध आला. वडील ही कुस्तीगीर होते, पण गामा लहान असतानाच त्यांचं निधन झालं. मात्र गामाने कुस्तीची तगडी मेहनत बालवयातच म्हणजे अवघ्या 10व्या वर्षापासूनच सुरू केली. कठोर प्रशिक्षणाने आपल्या कुस्तीच्या कौशल्यांना धार दिली. त्यांच्या अपार मेहनतीने आणि जिद्दीने त्यांना लवकरच स्थानिक पातळीवर नाव मिळवून दिलं. त्या काळी भारतीय Kushti Champion म्हणून रहीम बख्श सुलतानीवाला झळकत होता. केवळ 19 वर्षाच्या गामाने रहीमला आव्हान दिलं आणि चक्क पराभूत सुद्धा केलं. या पराक्रमानंतर अर्थातच गामाला प्रचंड प्रसिद्धी मिळाली. गामा पहलवान या नावाचा दबदबा वाढला. पुढेही त्यांनी जबरदस्त मेहनत सुरूच ठेवली आणि इसवी सन 1910 पर्यंत भारतीय उपखंडातला तमाम पहलवानांना एकामागे एक कुस्तीत पराजित केलं आणि निर्विवादपणे आता आपणच भारतीय कुस्तीचा चॅम्पियन आहोत हे सिद्ध केलं. त्यानंतर सुरू झाला आंतरराष्ट्रीय कुस्ती विश्वातला प्रवास. गामाने इंग्लंडमधील काही नामवंत कुस्तीपटूंना आव्हान दिलं आणि त्यांच्यावर विजय मिळवला. त्यातलाच एक होता जागतिक चॅम्पियन असलेला पोलंडचा स्टॅनिस्लॉस बाइस्का. 10 सप्टेंबर इसवी सन 1910 रोजी दोघांमध्ये सामना झाला आणि गामाने स्टॅनिस्लॉसला सहज चित केलं. या कुस्तीनंतर मग गामाला जागतिक चॅम्पियनचा बुल टेस्ट बेल्ट सुद्धा मिळाला आणि आपल्या भारताचं नाव सुद्धा गाजलं.
1927 मध्ये स्टॅनिस्लॉस बाईस्का पुन्हा एकदा भरपूर तयारीनिशी समोर आला आणि त्याने गामाला कुस्तीसाठी पुकारलं. पण गंमत अशी की याही कुस्तीत गामाने स्टॅनिस्लॉसला काही मिनिटातच चित केलं आणि आपलं चॅम्पियनपद दिमाखाने राखलं. त्यानंतर गामा भारतात आले. आल्यावर त्यांनी परत एकदा रहीम बख्श सुलतानीवालाशी कुस्ती केली, त्याच्यावर देखील विजय मिळवला आणि आपल्याला यापूर्वीच मिळालेला रुस्तम ए हिंद हा किताब कायम ठेवला. पुढे त्यांनी रशियाच्या नामांकित कुस्तीपटू सर्गेई झेबिस्कोला पराभूत करून विश्व Kushti Champion म्हणून सुद्धा ओळख मिळवली. अमेरिकेचा फ्रेंच गॉच असेल, रशियाचा सर्गेई असेल किंवा भारतातील रहीम, अनेक नामवंत कुस्तीपटूंशी ऐतिहासिक सामने खेळत गामाची कारकीर्द बहरतच गेली. गामा पहलवानच्या ताकदीच्या, जिद्दीच्या कथा खूप प्रसिद्ध आहेत. असं म्हटलं जातं की त्यांनी 500 पहिलवानांशी सलग 40 दिवस कुस्ती केली होती आणि त्यापैकी प्रत्येकाचा पराभव देखील केला. त्यांना अजय कुस्तीपटू असं सार्थ नाव मिळालं, कारण गामाने आपल्या 50 वर्षाच्या कारकिर्दीत सुमारे 5000 कुस्त्या केल्या आणि त्या एकूण एक कुस्त्यात ते कायम विजेता देखील ठरले. या अजय रेकॉर्डमुळे त्यांना जागतिक स्तरावर मान्यता मिळाली. त्यांच्याबद्दल सांगितली जाणारी अजून एक कथा म्हणजे भारत पाकिस्तान फाळणीतल्या काळातलं त्यांचं योगदान. फाळणीच्या वेळी गामा पहलवान यांनी ताकदीच्या जोरावर अनेक मुस्लिम कुटुंबांचं संरक्षण केलं आणि हिंदू मुस्लिम ऐक्याचं एक सुंदर असं उदाहरण घालून दिलं. 1947च्या फाळणीनंतर ते पाकिस्तानमध्ये गेले. त्यांनी उर्वरित आयुष्य लाहोर येथे व्यतीत केलं आणि 23 मे 1960 रोजी त्यांचं निधन झालं. पण इतक्या वर्षानंतर आज सुद्धा गामाच्या फिटनेस पद्धती अवलंबल्या जातात. नेहमीच इतरांना प्रोत्साहित करणाऱ्या गामाची शिस्त, मेहनत आणि खेळाप्रतीची निष्ठा आजही अनेकांना प्रेरित करते. त्यांच्या योगदानामुळे त्यांना भारतीय कुस्तीचे शिखर पुरुष असं संबोधलं जातं. नुकतंच 2022 साली भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गामा पहलवान यांच्या नावावर एक स्मारक बांधण्याची घोषणा केली आहे. गुगलसारख्या मोठ्या कंपनीने त्यांच्या जन्मतिथीला स्मरणार्थ गुगल डूडलद्वारे आदरांजली दिलेली साऱ्या जगाने पाहिली आहे. भारतातील सायजीबागमधील बडोदा संग्रहालयात एक 1200 किलो वजनाचा मोठा दगड ठेवला बरं का, ज्यावरच्या शिलालेखात त्यांच्या स्मरणार्थ लिहिलंय की हा दगड ग्रेट गामा यांनी वयाच्या 22व्या वर्षी उचलून बरेच अंतर चालून आणला होता.
त्यांच्या संघर्षमय आणि यशस्वी जीवन कहाणीमुळे गामा पहलवान हे भारतीय क्रीडा इतिहासातील एक असं अमर व्यक्तिमत्व आहे ज्यांचं योगदान कधीही विसरलं जाऊ शकत नाही. अशा या किंग ऑफ रेसलर्स अर्थात रेसलिंगच्या सम्राटचं कार्य भारतीय कुस्तीच्या इतिहासात एक सुवर्णदृष्ट उदाहरण म्हणून कायम राहील. धन्यवाद.